नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी फक्त दोन ते तीन मिनिटाचा मी संवाद या ठिकाणी साधणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी महत्त्वाची माहिती तुम्हाला काय देणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे दोन ते तीन महिने तुमच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता वीस सप्टेंबरपासून लागणार आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर मित्रांनो महाराष्ट्र शासन संपूर्णपणे ज्या विभागाच्या पदा पदं खाली आहेत त्या विभागाची पदाची माहिती मागवली. त्यामुळे हे दोन ते तीन महिने तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही महत्त्वाचे आहेत. हे दोन ते तीन महिने मित्रांनो तुमचं पूर्णपणे आयुष्य घडू शकतात, परंतु केव्हा, ज्यावेळेस तुम्ही चांगल्या प्रकारे योग्य नियोजनानुसार अभ्यास कराल तेव्हा. हा ही सुद्धा गोष्ट एक सत्य आहे आणि एक मित्रांनो सत्य आहे. त्यामुळे ह्या दोन ते तीन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे नियोजन करा, चांगली प्रकारे ऊर्जा तुमच्यामध्ये येऊ द्या. आपल्यामध्ये स्वप्न आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. या दोन ते तीन महिन्यामध्ये आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे, आपल्या आईवडिलांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जर लागले तर मित्रांनो तुमचं पुढचं आयुष्य पूर्णपणे चांगल्या प्रकारे असणार आहे. त्यामुळे पुढच्या आयुष्यामध्ये स्वप्न पहा, पुढच्या आयुष्य तुम्हाला नोकरी लागल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आता तुमचा जो काय हा कठीण काळ चालू आहे या काळामध्ये थोडंसं एक पॉझिटिव्ह स्वतःला ठेवा की म्हणा आता ह्या दोन ते तीन महिन्यामध्ये जर यदा कदाचित जर मित्रांनो तुम्ही चांगला अभ्यास जर केला तर एक स्वतःला या ठिकाणी एक माना की तुम्ही या ठिकाणी नोकरीला लागले तर नोकरी लागले तर पुढचं आयुष्य तुमचं कसं असेल हे तुम्ही स्वतः एक मित्रांनो मनामध्ये कल्पना करा आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो शंभर टक्के यश तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. चांगल्या प्रकारे अभ्यास करा, मेहनतीच्यासाठी मित्रांनो कमी पडू नका, चांगल्या प्रकारे मेहनत करा, योग्य नियोजन करा. अठरा जुलैपासून आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाच्या परीक्षा चालू आहेत, त्याचं चांगल्या प्रकारे नियोजन करा. त्याच्यानंतर एम I D सीची भरतीची जे काही परीक्षा त्याच्यासुद्धा मित्रांनो लवकरच होणार आहे. त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये सुद्धा जागा येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ग्रामपंचायत जी काही आपली नगर परिषद, नगरपंचायत याच्यासुद्धा ग्रुप क आणि डची जाहिरात फार मोठी जाहिरात ती सुद्धा असणार आहे. त्याच ठिकाणी सुद्धा तुम्हाला खूप काही मोठा चान्स असणार आहे. त्यामुळे हे दोन ते तीन महिने तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही महत्त्वाचे महिने. त्यामुळे या दोन ते तीन महिन्यामध्ये स्वतःला अभ्यासामध्ये झुकून द्या, शंभर टक्के यश तुम्हाला मिळणार आहे. लक्षात ठेवा, जर स्वतःला तुम्ही अभ्यासाला झुकून दिलं तर यश तुम्हाला मिळणार आहे. परंतु अभ्यास करते वेळेस आपली अभ्यासाची दिशा काय असली पाहिजे, टी सी एस आणि I B P S नेमकं कशा स्वरूपामध्ये आपल्याला क्वेश्चन विचारतं याचं मागच्या क्वेश्चनचं अनालिसिस करा. मित्रांनो, जर तुम्हाला गणित बुद्धिमत्ते पैकीच्या पैकी जर गुण घ्यायचे असतील तर मित्रांनो एकोणीस तारखेला ग्रामसेवकचा जो काही पेपर दि झाला होता तो पेपर मी स्वतः दिलेला आहे. त्यामध्ये त्या पेपरमध्ये मॅथ आणि रिजनिंगचे जे काही पंधरापैकी पंधरा क्वेश्चन कसे विचारले होते जशाच तसे क्वेश्चन मित्रांनो मी त्यावर आधारित एक व्हिडिओ बनवले. त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणजे I B P S तुम्हाला आगामी अठरा जुलैपासून जे काही परीक्षा होणार यामध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका या पदासाठी तुम्हाला कशा स्वरूपाचं गणित विचारू शकतं हे तुम्हाला त्याहून समजणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पाहून जा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला आपली बॅच जॉईन करायची असेल तर मित्रांनो बॅचसुद्धा जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की तो व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर जर तुम्हाला आवडलं, व्यवस्थित जर वाटला तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला गणित बुद्धिमत्तेमध्ये पैकीच्या पैकी गुण घ्यायचे जर असतील तर कोणाचं तरी योग्यरित्या मार्गदर्शन हवं किंवा तुमचा स्वतःहून जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर प्रॅक्टिस पहा, गणित बुद्धिमत्ता हा प्रॅक्टिकलचा विषय, तुम्ही जेवढी स्वतःहून जास्त प्रॅक्टिकल करा तेवढं मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त या विषयामध्ये परफेक्ट होणार आहात. त्यामुळे चांगला अभ्यास करा, आपल्या आईवडिलाचं आपलं स्वप्न साकार करा आणि दिवाळी झाल्याच्या नंतर नक्की तुमचं लग्न चांगल्या प्रकारे होईल जर तुम्ही नोकरी लागले तर. त्यामुळे तो एक डो-, डोक्यामध्ये विचार ठेवा की दिवाळी झाल्याच्या नंतर मला लग्न करायचं, त्यासाठी मला आत्ता काय करावं लागेल हे स्वतःला प्रश्न विचारा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जा. तर मित्रांनो तुमच्या मनातील स्वप्न सर्व साकार हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.